हिमायतनगर शहरापासून पळसपूर, डोलारी, सिरपल्ली सर्कलकडे जाणाऱ्या रस्त्यावर तसेच संबंधित पुलाच्या ठिकाणी सुरू असलेले सिमेंट कॉन्क्रीट रस्ते व पुलाचे काम अत्यंत निकृष्ट, अनियमित व नियमबाह्य पद्धतीने सुरू असल्याचा गंभीर आरोप स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडने केला आहे. औरंगाबाद येथील मुख्य ठेकेदारामार्फत मंजूर झालेले हे काम हदगाव तालुक्यातील एका सब ठेकेदाराकडून केले जात असून प्रत्यक्ष कामात गुणवत्ता, सुरक्षितता व तांत्रिक निकषांकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. या रस्त्यावर काही ठिकाणी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह येतो. त्यामुळे पावसाळ्यात शेतकऱ्यांना तासन तास अडकून राहावे लागते. अशा ठिकाणी नियमानुसार 2 ते 3 पाईप टाकून मिनी पूल उभारणे आवश्यक आहे. असे असताना शहराजवळील आशा उत्तम पेट्रोल पंप परिसरातील छोट्या नाल्यावर थेट जुन्या रस्त्यावर माती व डस्ट मिश्रित साहित्य टाकून घाईघाईत सिमेंट कॉन्क्रीट करण्यात आला आहे. धक्कादायक बाब म्हणजे या कॉन्क्रीटमध्ये कोणत्याही प्रकारचे लोखंडी गज न वापरता थातुरमातुर पद्धतीने काम करण्यात आले असून काम पूर्ण होण्याआधीच रस्ता ठिकठिकाणी उखडत असल्याचे दिसून येत आहे. मार्च एंड पूर्वी बिले काढण्यासाठी नियम व दर्जाला तिलांजली देण्यात येत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड मुन्नाभाई शिंदे व बालाजी ढोणे यांनी गुणवत्ता, तातडीची चौकशी करावी, दोषी ठेकेदारावर दंडात्मक कारवाई करावी आणि संबंधित एजन्सीचे नाव काळ्या यादीत टाकण्यात यावे व निकृष्ट कामाची चौकशी पूर्ण होईपर्यंत ठेकेदाराची देयके थांबवण्यात यावी अशी मागणी केली आहे. मागण्या मान्य न झाल्यास याच ठिकाणी टेंट टाकून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
या ठिकाणी आता बघा, हे माती आहे. कमीत कमी 12ने माल आहे, 4ने माती आहे. या निकृष्ट दर्जाचं काम बनलेलं आहे. आताच उलालेलं आहे. हे बघा, या ठिकाणी फसवणूक होत आहे. या ठिकाणी एक तर कमीत कमी 1.5 ते 2 किलोमीटरहून या ठिकाणी पाणी जमते. बघा, पाण्याचा फारच या ठिकाणी पाणी वगैरे जमते आणि इकून आयट्यापासून 1 किलोमीटरहून इकडं पाणी येते. यामध्ये गजाळी नाही, यामध्ये नंतर हे नाही, या ठिकाणी पाईप टाकलेलं नाही. हे पहिल्या पाण्यानं वाहून जाण्याची शक्यता मला वाटते. आमची पुढची भूमिका, आम्ही त्याचे बी पत्र दिलं तर त्या नडव्याच्या कामाचे बी त्या ठिकाणी बी निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे आणि इकडे बी ध्यान देत नाही. एक तर आता इंजिनियर साहेबाला बोलले, नंतर त्या जईला बोलले, असं एवढे निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. याचा अंदाजपत्र काढून या कामाची चौकशी करून आणि या गुत्तेदाराचं बिल निघू नये. आम्ही या ठिकाणी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीने या ठिकाणी टेंट डायरेक्ट टाकू.
हे जे गुत्तेदारानं काम घेतलेलं आहे तो आष्टीचा गुत्तेदार आहे. काम एकदम बोगस पद्धतीने करतो. याच्या अगोदर आम्ही नडव्या फुलाची तक्रार केली होती, त्या ठिकाणी बी बोगस काम करण्यात आलं, निकृष्ट दर्जाचे काम केलं. संबंधित इंजिनियरला आम्ही बोललो, जईला बोललो, कानिदे जई आहे, त्यांनी गुत्तेदाराचीच बाजू घेऊन त्याची पाठराखण करताना आम्हाला वारंवार दिसून आलं. त्याच्यानंतर आज या आशा पेट्रोल पंपाच्या बाजूला त्यांचं काम चालू आहे. या ठिकाणी बघायला आल्याच्या नंतर साधा कॉन्क्रीटचा माल हातरला, त्याच्यामध्ये कुठलं सिमेंट जास्त नाही, काही नाही. आत्ता तातं काम आहे आणि उलून चाललंय. आणि या ठिकाणी ITI कॉलेजकडून इकडून palaspur कडून पाण्याचा प्रवाह जास्त वाहते, त्यासाठी या ठिकाणी तरी किमान दोन तरी पाईप टाकून फुल बनवण्याची अपेक्षा होती, पण यांनी याचे बिल रुकलेलं असलेलं काढण्याच्या हेतूने थातूर मातूर काम करून लोकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न करत आहेत आणि याला संबंधित प्रशासन सुद्धा पाठराखण करताना दिसून येत आहे. आमची शासनाला मागणी राहील की गुत्तेदार जे काम केले गुत्तेदारांनी त्या त्या कामाची चौकशी करावं, अंदाजपत्रका पेचाने चौकशी करण्यात यावी. अन्यथा चौकशी न करण्यात आली तर आम्ही लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी आंदोलन करू पुढील काळात.